खाली. हा बा, पाहू शकता अण्णा इथे गेला. वा, कशी आहे अण्णा आमचा,
माझ्याकडे दाखव आता,
पाहू शकता. हा मोकावला आहे आम्हाला. कांदा पण भरपूर आहे. डोळ्यावली माझ्या. पाहू शकते माझा टावेल खाली पडलाय. आता काय करू काय का ना, माशा थवाडा आले तर उद्या शाळेला सुट्टी पडेल. आता तर मग काढलं आपण. चला आता मी खाली उतरतो. सुपरमॅन घेतो आता.
इथंच थांब.
पाहू शकता कुठे गेला ना, एवढं पाहू शकता केवढे मोठे मोकावले. अजून आपल्याला असे दहा पंधरा काढायचे तेव्हा आपला डबा भरेल. माशा नुसत्या गुणगुणताय.
कांदा मोहाचा.
एवढा मोठा आहे. माझ्या तर टावेल खाली पडलाय. अजून चार पाच घावली ना तर आपला जार भरेल.
तर आता दुसरं महु बघूया आपण.
चला दे इकडे खाली पण
तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थांबतो आणि परत एक लाईव्ह घेतो.
आता रुळ ए दर्या
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश. आपल्याला दुसरं एक महु दिसलेलं आहे मित्रांनो.
असं का
चाकू द्या इकडे.
असं वय उठले ते पण चाकू माय का नाही खाली घातला.
हम्म दे इकडे, उडी टाकशील, चाकू दे इकडे.
ए चाकू दे, चाकू दे, चाकू दे, चाकू दे, चाकू दे.
तर आता मी बिना चाकूच काढतो.
कुठं तिथं फेकलं की इथं इकडे इकडे इकडे.
मला आता इथं मासे दिसलेले आहेत.
मोदर हे दुसरं कुठे इकडे.
आणि माझा टावेल टाकीतला खालचा. हे काय करू? हा, त्याच्या हातात पकड. माझा टावेल दिसला खालचा. कुठे? अरे खाली आहे माझ्या. दिलं पटकेन. तिकडे खाली पडलाय. कुठं? दे पटकेन. दे ना.
जिथं जिथं माशा वरती दिसतात ना अशा, मी आता वर चढण्याचा प्रयत्न करतोय
दे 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 दे. लावलं का?
आणि असं वाटतं की दुसरं एक महु गावलेलं आहे आपलं.
हा, मला वरती घे.
हम्म, बघू शकता तुम्ही.
येऊ का तिथं?
नको, खाली उतर तू.
घरी ये.
हा
काय हेल्मेट खाल्लं.
ए बाळा, ते देवाला व्हायचंय पहिलं, त्या ह्याच्यात ठेवू. आजात त्याला हात लावू नका.
थोडंसं थोडंसं
ए बाळा, तुला सांगितलेलं कळतं ना एकदा.
थोडंसं काढलंय. नको काढू. ए, धर. धर, थांब ना.
लहान मुलं म्हणतात आम्ही खातो थोडं, पण पहिलं देवाला व्हायल्याशिवाय नाही. ते बघू शकता तुम्ही लाईव्ह महु.